सुभेदार तानाजी मालुसरेंचं बलिदान दिन. आजच्या दिवशी सुभेदारांनी बलिदान दिलं होतं. तर महाराज म्हणाले, तान्हा कोंढाणा घ्यायचं म्हणतोय. सरदिशीन मागं सरले तानाजी मालुसरे, हातातले पत्रिका फेकल्या, म्या जाणार कोंढाणा घ्यायला. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. गड आला पण सिंह गेला. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी स्वार्थी व्लॉग, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज चार फेब्रुवारी. आजच्या दिवशी सोळाशे सत्तरमध्ये सुभेदार तानाजी मालुसरेंचं बलिदान दिन. आजच्या दिवशी सुभेदारांनी बलिदान दिलं होतं. काय झालं होतं सविस्तर सांगतो, नीट ऐका. असेच तानाजी मालुसरे गडावर महाराजांना भेटायला आले. म्हणले की महाराज, रायबाचं लगीन काढले बरं का, तुम्हाला यायला लागते बरं का, तुमच्या हाताने माझ्या रायबाच्या डोक्यावर अक्षदा पडत नाहीत जोपर्यंत तोपर्यंत माझ्या रायबाचं लगीन होत नाही बरं का, तुम्हाला यायला लागतंय. महाराज म्हणाले, तान्हा रायबाचं लगीन काढलेस का? तानाजी मालुसरे म्हणाले, होय महाराज, तुमच्या हाताने अक्षदा पडू द्या माझ्या रायबाच्या डोक्यावरती. तर महाराज म्हणाले, तान्हा कोंढाणा घ्यायचं म्हणतोय. सरदिशीन मागं सरले तानाजी मालुसरे, हातातले पत्रिका फेकल्या, म्या जाणार कोंढाणा घ्यायला. महाराज म्हणाले, रायबाच्या लग्नाचं काय? अरे कसलं लग्न घेऊन बसलायत, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. घोड्यावर बसले, sir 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 गेले, असे गेले असे गेले की रायबाच्या लग्नाला मग परत आलेच नाहीत. गड आला पण सिंह गेला. हे होतं तानाजी मालुसरेंचं बलिदान. अत्यंत दुःखी झाले महाराज. सांगत होते म्या जातो, पण नाही, तानाजी म्हणाले म्या जाणार, म्या जाणार. स्वराज्यासाठी लाख मेले तरी चालतील, माझ्यासारखा दुसरा भेटेल, पण लाखांचा पोशीलदार जगला पाहिजे, असे म्हणत तानाजी मालुसरे थेट गेले, मग परत आलेच नाहीत. सिंहगड काबीज केला पण माझा तानाजी गेला. अत्यंत दुःखी झाले छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्या मुखी एकच वाक्य निघालं, गड आला पण माझा सिंह गेला. आजच्या दिवशी बलिदान दिलं होतं, हे समजून घेतलं पाहिजे, नीट नीट समजून घेतलं पाहिजे.
पोराचं लगीन काढलं ना तरी पण त्यांच्या मनात एकच, त्यांच्या ध्यानीमनी एकच, स्वराज्यासाठी लढायचं. एनिवेज, आत्ताच उठलोय. सगळे कामाला गेलेत, मम्मी पप्पा भाऊ सगळे कामाला गेलेत. आता फ्रेश होतो, हाफ फ्रेश होतो आणि बघू आपण काय बनवलंय खायला. काय बनवलंय? मेथीची भाजी. आत्ताच मी आंघोळ करून फ्रेश झालोय. आज मी व्हिडिओ बनवायला नाही जाणार आहे चेंबूरला, कारण धम्मा बाहेर गेलाय. धम्माला मेसेज केला होता मी, धम्मा बोलतो मला बाहेर जायचंय. मी बोललो ठीक आहे चालेल. तर भाई इतक्या दिवस व्हिडिओ नाही बनवले होते म्हणून आज जात होतो, पण आज पण नाही, आता उद्याच बनवावं लागेल. मम्मीचा पण फोन आला होता मला. मम्मी बोलली मूग मटकी ना भिजत टाक, ते आपण आता भिजत टाकूया. हे बघा, हे मूग आणि खालती बघा मटकी पण मिक्स केली आहे. हे बघा मटकी, मटकी पण आहे बघा. ते हिरवं हिरवं दिसतं ना, ते मटकी आहे. मम्मी बघा आली घरी आणि आल्या आल्या ना, काय आहे, काय आहे मम्मा?
झाडांना खत घालते.
खत म्हणजे कोणत्या याचं खत आहे ते?
झाडांचंच आहे ते रे,
हा, ते खताचं नाव काय असेल ना?
नाव माहिती नाही बघ कसलं आहे ते.
उलट कर. हरी हरियाली, हरियाली खत.
हरियाली
अच्छा, म्हणजे झाडांचं प्रॉपर. तुळशीला आणलं सगळ्या झाडांना.
सगळ्याला आणलं. हम्म. दिलं ते दोन दोन चमचे झाडांना घालाय.
काय बोलला? हम्म. पा खत घालून झालंय. आता ना थोडंसं पाणी टाकू झाडांना. हे बघा, हे घे मम्मा,
ठेव तिथं, ठेव ठेव. दोन झाडांना टाकते खत.
मागं आहे हा, मागं बघ पाणी पडेल.
हम्म.
सगळ्या झाडात खत टाकते.
गुलाबमध्ये.
पैसे कोण असं द्यायचं
मग देव का काढते?
उद्या आले, उद्या संकष्टी आहे ना.
अच्छा, देवदूती म्हणजे उद्या संकष्टी आहे.
संकष्टी आहे. जरा सुकू दे बाबा, तिकडे बँक चालू कर. हाऊस जाऊ फक्त तुझं पाय पाय झालं सगळं. या नारळाला काय आहे की नाही आई बाप, पाणी तेवढं अजून आहे.
<laughs> काळा झाला पूर्ण,
पूजेला एवढे महिने झाले, एवढं दुसरं ठेवते आम्ही.
काळा झाला पूर्ण.
जरा वाळू येते.
हा नारळ आहे ना, जेव्हा पूजा केली होती ना आम्ही घराची तेव्हा ठेवला होता देवाऱ्यात. आता बघा हा पूर्ण काळा झालाय पूर्ण. हे बघा कसा झालाय, पूर्ण काळा झालाय खालून. पण याच्यात पाणी आहे हा अजून, असं नाही की तो हे झालाय. मग खराब नाही झाला ना तो नारळ? खराब नाही झालाय तो नारळ, माहिती का? फक्त तो जसाच तसा आहे, फक्त काळा झालाय तो. ते
पाणी आहे रे, पण सुकलं नाही अजून.
है ना.
अजून अजून नाही खाली पडलं.
फोटोज मस्त. आता नाश्ता करायला बसलोय. आजचा नाश्ता पोहे, मस्त मस्त. मम्मी पण आले नाश्ता करायला. पाय दुखतो अजून?
पाय दुखतोय थोडा थोडा.
मी आता वाशीला आलोय, कारण सिद्धांतचा मला फोन आला होता की भाई आज खूप दिवसांनी भेट मला, मग भेटायला आलोय बघा वाशीला. आत्ताच जॉबवरून सुटलाय तो बिचारा.
आता नाही म्हणजे झाला थोडा टाइम.
झाला थोडा टाईम, पाच दहा मिनटं झाले असतील. तर भाई भेटून आता घरी जाऊ नाही का, कारण त्याला पण उद्या सकाळी उठून जॉबला जायचं आहे. It's to late, घरी जाऊन झोपेल कधी, जेवेल कधी, म्हणून. भाई सिद्धांत गेला त्याच्या घरी, कारण त्याची ट्रेन आली होती तिकडून म्हणून. माझी ट्रेन बघा इथं कारशेड लागली आहे. आता ही जाईल तेव्हा दुसरी येईल पनवेलची.
लेट होणार आहे घरी जायला, शिव्या खायला लागणार आहेत. बरं होईल सगळे झोपले असेल तर पटकन जाऊन मी पण काहीतरी खाऊन झोपून जातो. भाई मी आत्ता आलो आहे पनवेलला. ट्रेन ना खूप लेट आली, डायरेक्ट बारा वाजता आली भाई ट्रेन. भाई सुमसान आहे बघा पनवेलला आता. आता घरी जातो, आता वाजले साडेबारा, घरी जातो फटाफट, कारण इथे रिक्षावाले खूप पैसे घेतात ना, म्हणजे बारा नंतर डबल करतात. आता पंधरा आहे ना इथून तिथपर्यंत जायचं तर तीस करतात नाही का, असं करतात. तर भाई एवढे तर पैसे नाहीत म्हणून चालतच चाललो आहे घरी. तर भाई घरी जाऊन आता जेवलो तर जेवलो, नाही तर झोपून जाणार, कारण घरच्यांच्या शिव्या खाण्यापेक्षा लाईट चालू करण्यापेक्षा गप झोपून गेलेलं बरं है ना. तर भाई व्लॉग एंड करायची पण वेळ झालेली आहे इथेच. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.